किती लबाडी ढोंगीपणा असावा, पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं द्यायला नाहीत, कारण की लग्नानंतर तुम्ही कधी सासरी गेलाच नाही. पण अशा पद्धतीचं विधान केल्यानंतर आता महाराष्ट्रातल्या सुनांना प्रश्न पडतोय की आमचं घर कोणतं, आम्ही जर परके तर आमचं घर कोणतं? कारण लग्नापासून शेवटच्या क्षणापर्यंत ती समर्पित भावनेने आपल्याला सासरच्या लोकांमध्ये वावरत असते, कुटुंबाला सांभाळत असते, कुटुंब स्थिरावत असते. दोन दिवसापूर्वी मी आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या संसद रत्नांची एक मुलाखत पाहिली. त्यांना पत्रकारांनी विचारलं की पवार साहेबांनी अशा पद्धतीचं विधान केलं त्यावेळेस आपली प्रतिक्रिया. त्यांनी सांगितलं की मी अजून स्टेटमेंट पाहिलं नाही. सगळ्या महाराष्ट्रामधून हे स्टेटमेंट जात असताना, त्याच्यावरती प्रतिक्रिया येत असताना त्यांनी अजून स्टेटमेंट पाहिलं नाही, याचं मला एक आश्चर्य. दुसरी गोष्ट, हे वाक्य उच्चारल्यावर पुढचं वाक्य त्या घेतात की साहेबांनी दोनच शब्दात उत्तर दिलं. किती लबाडी ढोंगीपणा असावा, कारण की पहिल्या वाक्यात त्या म्हणतात की मी स्टेटमेंट पाहिलं नाही, दुसऱ्या वाक्यामध्ये लगेच म्हणतात की साहेबांनी दोन शब्दातच उत्तर दिलं. तुमच्याकडे पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं द्यायला नाहीत, कारण की लग्नानंतर तुम्ही कधी सासरी गेलाच नाही. तुम्हाला सासर काय असतं, सासरची लोक काय असतात, सासरची नाती काय असतात, किंवा सासरमध्ये गेल्यानंतर ज्या समर्पित भावनेने आपण त्या ठिकाणी विसावतो, त्या कुटुंबाला बांधून ठेवतो, हे आपल्याला समजलंच नाही. त्याच्यामुळं कदाचित सुनाच्या डोळ्यातले अश्रू सुद्धा दिसणार नाही.